पशुपालक मित्रांनो नमस्कार, Gopal Mitra युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, पशुखाद्याबरोबरच आपण हाय एनर्जी डाएट म्हणून काही प्रकारचे धान्याचे भरडा वापरतो किंवा त्याचा भुसा वापरतो. यामध्ये खास करून गहू आणि मका याचा वापर होतो. मित्रांनो, गहू भुसा असेल, गहू भरडा असेल, मका भरडा असेल, यापैकी कुठला जो काही पदार्थ आहे जनावरांच्या आहारामध्ये वापरल्यास आपलं दूध उत्पादन अधिक वाढणार आहे, त्याचा वापर नेमकी किती करायचा, कसा करायचा आणि या प्रत्येकातून आपल्या जनावरांना कुठले पोषक घटक मिळतात, हे सगळं आजच्या व्हिडिओत आपण समजावून घेणार आहोत. मित्रांनो, गव्हाचे दोन उपपदार्थ आपल्याला मिळतात. एक तर गहू पूर्ण भरडून गव्हाचा भरडा केला जातो किंवा गव्हामधून मैदा किंवा रवा काढल्यानंतर उरलेले त्याचे जे काही फुलकटा असतात त्यापासून आपल्याला गहू भुसा बाजारात मिळत असतो. काही भागात त्याला वालीस सुद्धा म्हणतात. त्याबरोबर मक्याचा, अखंड मक्याचा भरडा करून ते सुद्धा बाजारात आपल्याला मका चुनी किंवा मका भरडा म्हणून उपलब्ध आहे. आता या तिन्ही पदार्थांचा जनावरांच्या आहारात दूध वाढण्यासाठी वापर केला जातो. परंतु मित्रांनो, त्याचबरोबर जनावरांचं शेण पातळ होणे, जनावरांच्या पोटाचा पचन बिघडणे, रवंथ कमी होणे, जनावरांच्या पोटात ॲसिडोसिस राहून जनावरांना मास्टायटिस होणे असे प्रकार सुद्धा याच्या अतिरिक्त वापराने होऊ शकतात. म्हणून मित्रांनो, याचा योग्य पद्धतीने वापर करणं गरजेचं आहे. याच्यासाठी आपल्याला अगोदर या धान्यामध्ये, त्याच्या भरड्यामध्ये, या भुशामध्ये नेमकी किती पोषक मूल्य आहेत आणि त्याचा वापर जनावरांच्या आहारात कसा करायला पाहिजे ते समजावून घेऊया. सगळ्यात पहिलं मित्रांनो, ह्या धान्यांमध्ये स्टार्च असतं, जे काही एनर्जी देणार आहे, ऊर्जा देणार आहे जनावरांना, दूध वाढवणार आहे, ते असतं स्टार्च. तर गव्हामध्ये स्टार्च असतं जवळजवळ 65 ते 70%. गव्हाचा जो भुसा येतो त्यामध्ये स्टार्च खूप कमी असतं, कारण त्याच्यात फायबर जास्त असतं. ते फक्त 18 ते 20%च इथं स्टार्च मिळतं, कारण आपण मैदा किंवा रव्याच्या स्वरूपात ते स्टार्च काढून घेतलेलं असतं. आणि मक्याचा पूर्ण जो भरडा येतो, या मक्याच्या भरड्यामध्ये 70 ते 72% स्टार्च असतं किंवा ज्यापासून आपल्याला एनर्जी मिळणार आहे ते कर्बोदकाचा स्रोत असतो. तर मित्रांनो, मक्यामध्ये सगळ्यात जास्त स्टार्च आपल्याला मिळतं, परंतु त्याच्या उलटं जर बघितलं, गव्हामध्ये स्टार्च थोडं कमी जरी असेल तरीही गव्हातलं स्टार्च जे आहे ते हायली फर्मेंटेबल आहे, सहज पचणार आहे, जनावरांना लगेच एनर्जी उपलब्ध करून देणार आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरा मुद्दा असतो महत्वाचा, तो म्हणजे क्रूड प्रथिने किंवा क्रूड प्रोटीन्स. तर हे किती आहेत? गव्हामध्ये जर बघितलं आपण गहू भरडा, यामध्ये 12 ते 15% आपल्याला क्रूड प्रोटीन मिळतात. गव्हाचा भुसा जो आहे, जो फुलकट आहे, त्यामध्ये 15 ते 17% प्रोटीन मिळतात आणि मक्यामध्ये आपल्याला हेच प्रोटीन 8 ते 10%च मिळतात. गव्हामध्ये मित्रांनो प्रोटीन जास्त आहेत. गव्हातलं स्टार्च काढून घेतल्यानंतर जे भुसकट उरतंय या गहू भुशामध्ये आपल्याला जास्त प्रोटीन मिळतात, 15 ते 17%पर्यंत. त्यानंतर मित्रांनो, जो काही इथर एक्स्ट्रॅक्ट म्हणतो किंवा स्निग्धांश आहे या धान्यामधला, तर गव्हामध्ये आपल्याला 1.5 ते 2% स्निग्धांश मिळतो. त्यानंतर गहू भुसा जो आहे त्याच्यात 3 ते 4% मिळतो आणि मक्यामध्ये आपल्याला 3.5 ते 4% स्निग्धांश मिळतो. यानंतर मित्रांनो, जे काही क्रूड फायबर आहे किंवा याच्यातला जो चोथा आहे, जे पचनीय फायबर आहे, त्याचं प्रमाण गहू भुशामध्ये सगळ्यात जास्त आहे मित्रांनो. आपल्याला 10 ते 12% तिथे फायबर मिळत आहेत. परंतु त्याच्या उलटं जर बघितलं, गव्हामध्ये आपल्याला फक्त 2 ते 3% आणि मक्यामध्ये सुद्धा 2 ते 3%च आपल्याला फायबर मिळत आहेत. तर मित्रांनो, याचबरोबर जे काही मिनरल आहे किंवा आपल्या याच्यातलं क्षारांचं प्रमाण आहे ते गव्हाच्या भरड्यामध्ये आपल्याला 1.5 ते 2% मिनरल मिळतात. त्याच उलट गहू भुश्यामध्ये आपल्याला मिनरलचं प्रमाण जास्त मिळतंय, 5 ते 6% आपल्याला मिनरलचं प्रमाण मिळतंय. आणि मक्याच्या भरड्यामध्ये सुद्धा आपल्याला 1 ते 1.5% फक्त आपल्याला क्षारांचं प्रमाण मिळणार आहे. मित्रांनो, याचं जर आपण बायफर्केशन केलं तर यामध्ये आपल्याला कॅल्शियम गव्हामध्ये सगळ्यात कमी म्हणजे 0.05%च मिळणार आहे. त्यानंतर गव्हाचे जे फोलकट आहे, भुसा आहे, त्यामध्ये 0.13% आपल्याला कॅल्शियम मिळणार आहे. आणि आपल्या मक्याच्या भरड्यामध्ये सुद्धा आपल्याला 0.02% इतकं कमी कॅल्शियम मिळणार आहे. त्याच्या तुलनेमध्ये आपल्याला फॉस्फरस जर बघितला तर गव्हाच्या पूर्ण भरड्यामध्ये 0.35% ते 0.40% आपल्याला फॉस्फरस मिळणार आहे. गव्हाच्या भुसकटामध्ये 0.9 ते 1.1 इतका जास्त प्रमाणात आपल्याला फॉस्फरस मिळणार आहे आणि मक्याच्या भरड्यामध्ये 0.30% इतकाच फॉस्फरस मिळणार आहे. मित्रांनो, जर आपण मोठ्या प्रमाणावर गोठ्यावर गहू भुशाचा वापर करणार असू तर आपल्याला तिथे जर आहारात अशा प्रकारे जर फॉस्फरस जास्त गेला कॅल्शियमच्या तुलनेत, आपण जर गहू भुशाचं जर बघितलं तर 0.13% अगेन्स्ट आपल्याला 0.9 ते 1.1% फॉस्फरस इथे मिळणार आहे. हे खूप व्यस्त प्रमाण आहे. आपल्याला 2 कॅल्शियम असताना 1 फॉस्फरस द्यायचा आहे, तर इथं आपल्याला 11 फॉस्फरस असताना फक्त एकच कॅल्शियम जात आहे. अशा ज्या प्रकारे जर व्यस्त प्रमाणात कॅल्शियम फॉस्फरस जनावरांच्या शरीरात खूप वेळ जात राहिलं तर जनावरांच्या शरीरामध्ये कॅल्शियम वापरण्याची क्षमता कमी होते, जनावराला कॅल्शियम वापरता येत नाही. त्याचबरोबर इतका फॉस्फरस असून सुद्धा जनावराला फॉस्फरस सुद्धा वापरता येत नाही, कारण जोपर्यंत 2:1 प्रमाणात कॅल्शियम फॉस्फरस शरीरात जात नाही तोपर्यंत तो वापरता येत नाही. त्यानंतर जर आपण एनर्जीची तुलना केली, त्या भरड्यामधून मिळणारी जी ऊर्जा आहे ती जर बघितली तर गव्हामध्ये आपल्याला 1.85 ते 1.90 मेगा कॅलरी प्रति किलोग्राम आपल्याला एनर्जी मिळते. आपल्याला गहू भुश्यामधून 1.5 ते 1.55 मेगा कॅलरी इतकी ऊर्जा मिळते. आणि तीच जर आपण मक्याचा भरडा बघितला तर 1.90 ते 2.5 इतकी आपल्याला ऊर्जा याच्यातून मिळत असते. जर आपण तुलना केली तर ऊर्जेच्या बाबतीत जरी गव्हातलं स्टार्च हायली फर्मेंटेबल असेल तरी आपल्याला मक्यामधून आपल्याला जास्त ऊर्जा मिळते. मित्रांनो, जनावरांच्या पोटामध्ये कुठल्याही प्रकारचं स्टार्च असेल, कर्बोदके असेल, कुठलाही पिष्टमय पदार्थ असेल तो खूप फास्टमध्ये फर्मंट होऊन किंवा त्याचे किण्वन प्रक्रिया होऊन उपयोग नसते. कारण जर अधिक प्रमाणात आणि अचानक जर पोटामध्ये मोठ्या प्रमाणात ऍसिड तयार झाले तर जनावराला ऍसिडोसिसचा त्रास होतो, जनावरांच्या शरीरात आम्ल वाढतं आणि मग जनावराला शेण पातळ होणे, रवंथ कमी होणे, न पचलेल्या चाऱ्याचे तुकडे शेणामध्ये येणे अशा प्रकारचे वेगवेगळे अपाय जनावरांना होत असतात. म्हणून मित्रांनो, आपल्याला हळूहळू डायजेस्ट होणारे जे पदार्थ आहेत, जसं आपला गहू भुसा असेल किंवा मका भरडा असेल, हे आपण जनावरांच्या आहारात वापरले पाहिजे. आता तरी अनेक पशुपालकांना आपल्याला गहू पीठ असेल किंवा गव्हाचा भरडा असेल तो जनावराला द्यायचा असतो, तर मग किती दिला पाहिजे? तर मित्रांनो, गव्हाचं पीठ शक्यतो जनावरांच्या आहारात वापरू नये, गव्हाचा भरडा आपण करावा. आणि हा भरडा वापरत असताना जनावरांच्या आहारात सकाळी 1 किलो जास्तीत जास्त आणि संध्याकाळी 1 किलो, म्हणजे दिवसभरात फक्त 2 किलो आपण गहू भरडा जनावरांच्या आहारात वापरू शकतो. यापेक्षा जास्त गहू भरडा वापरू नये. आणि हा वापरत असताना सुद्धा जनावरांना हळूहळू त्याची सवय लावावी. अचानक जनावरांच्या आहारामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात गहू भरडा वापरू नये. गहू भुसा इथं आपण फॉस्फरसचा जर विषय बघितला त्यामुळे तो सुद्धा सकाळी 1.5 किलो संध्याकाळी 1.5 किलो याच्याबरोबर मित्रांनो आपल्याला चांगलं मिनरल मिक्सचर वापरावं लागेल. त्याचबरोबर जर शक्य असेल तर त्यामध्ये कॅल्शियमचा स्रोत म्हणून LSP म्हणजे लाईमस्टोन पावडर किंवा चुना याचा वापर केला पाहिजे किंवा जास्त कॅल्शियम असलेलं मिनरल मिक्सचर आपण तिथे वापरलं पाहिजे. त्यानंतर जर मका भरड्याचा विचार केला मित्रांनो तर आपण पशुखाद्याबरोबर आणि इतर योग्य चाऱ्याबरोबर जर आपण मका भरडा वापरणार असो तर सकाळी 2 किलो संध्याकाळी 2 किलो असा मका भरडा आपण जनावरांच्या आहारामध्ये वापरू शकतो. परंतु हे हायल्डर जनावरांसाठी आणि ते सुद्धा मित्रांनो ज्या जनावरांच्या आहारामध्ये ऑलरेडी दुसरं पशुखाद्य वापरलं जाते 4 ते 5 किलो दिवसभरामध्ये आणि त्याच्या आहारामध्ये सुक्या चाऱ्याचा समावेश आहे अशाच ठिकाणी आपण मका भरडा सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात वापरू शकतो. तर मित्रांनो जनावरांचं दूध वाढवायचं असेल तर सगळ्यात जास्त आपल्याला सहज दूध उत्पादन वाढून मिळणार आहे गहू भरड्यामुळे, परंतु त्याचा वापर आपण जास्त करू शकत नाही. त्यानंतर दुसरं आपल्याला दूध वाढवून मिळणार आहे ते मक्या भरड्यामुळे आणि त्याचा वापर आपण जास्त करू शकतो, परंतु मित्रांनो त्याच्याबरोबर आपल्याला सुका चारा असेल किंवा इतर चाऱ्याचं नियोजन योग्य पाहिजे. अशा पद्धतीने हे 3 प्रकारचे आपण ऊर्जायुक्त धान्य जे आहेत किंवा जे भरडे आपल्याकडे उपलब्ध आहेत ते आपण जनावरांसाठी वापरू शकतो आणि आपल्या जनावरांच्या आहारात ज्याची गरज असेल त्या पद्धतीने डाएट थोडासा बॅलन्स करून आपण याचा वापर केला पाहिजे. कुठल्याही याचा अतिरेक करू नका आणि मित्रांनो योग्य पद्धतीने याचा वापर केला नक्कीच आपला दुग्ध व्यवसाय फायदेशीर राहील.